ओपन सर्जरी किंवा कोणतीही चिरफाड न करता लॅप्रोस्कोपिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून दोन मूत्रपिंड प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्याची माहिती युरोकूल कुलकर्णी युरो सर्जरी इन्स्टिट्यूटचे संस्थापक व जगप्रसिद्ध युरोलॉजिस्ट डॉक्टर संजय कुलकर्णी व पहिल्या महिला लॅप्रोस्कोपिक तज्ज्ञ डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. दुर्बिणीच्या साहाय्यानं मूत्रपिंड काढण्याची शस्त्रक्रिया कुलकर्णी दाम्पत्यानं महाराष्ट्रात दोन हजार मध्ये पहिल्यांदा केली होती. त्यानंतर आता युरोकुलमध्ये लॅप्रोस्कोपी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून ओपन सर्जरीविना मूत्रपिंड प्रत्यारोपण पहिल्यांदाच झाल्याचंही त्यांनी नमूद केलं. यावेळी डॉक्टरांच्या टीमसह बाणेर बालेवाडी मेडिकल असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेश देशपांडे उपस्थित होते. मूत्रपिंड देणारं व घेणारे चौघेही रुग्ण गुगल मीटद्वारे पत्रकार परिषदेत सहभागी झाले. ज्योत्स्ना कुलकर्णी यांच्या नेतृत्वात doctor Sanjay Kulkarni, nephrologist doctor Suhas Monde, doctor Shruti Dange, urosurgeon doctor Pankaj Joshi, doctor Shreyesh Bhadranwar, Amit Hosamani, Uday Chandankhede, Adarsh Kuri, doctor Apurva Anand, doctor Amay Talpallikar, doctor Manjushree Pardeshi, भूलतज्ज्ञ doctor Sudhir Phadke, nursing विभागाच्या सौम्या कुलकर्णी यांच्या टीमनं या दोन्ही शस्त्रक्रिया यशस्वी केल्या.
दीड दोन महिन्यापूर्वी पुण्यामध्ये किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन युरोकूल हॉस्पिटलमध्ये केलं. आम एका पेशंटची किडनी आम्ही जी काढली ती लॅप्रोस्कोपिकली काढली आणि पेशंट दोन दिवसामध्ये घरी जाऊ शकला. आणि नॉर्मली हे पूर्वीच्या काळी ओपन ऑपरेशन व्हायला व्हायचं, ज्याला फुटभर कापायला लागायचं, त्याच्याऐवजी हे लॅप्रोस्कोपिक झाल्यामुळे पेशंटची म्हणजे ज्यांनी डोनेट केली किडनी त्याची रिकव्हरी ही पटकन झाली आणि हे दोन्ही पेशंट व्यवस्थितरित्या घरी गेले. तर हे ऑपरेशन डॉक्टर मोंडे हे नेफ्रॉलॉजिस्ट आणि डॉक्टर श्रुती चंदनखेडे नेफ्रॉलॉजिस्ट यांच्या मार्गदर्शनाखाली झालं. किडनी मी आणि डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी काढली आणि डॉक्टर अमित होसमनी हे रोबोटिक आणि किडनी ट्रान्सप्लांट सर्जरी त्यांनी ती किडनी जोडण्याचं यशस्वी काम केलेलं आहे. आणि आता हा जो चौदा मार्च हा जो दिवस आहे हा किडनी दिवस म्हणून ओळखला जातो. त्याच्याबद्दल डॉक्टर मोंडे आपल्याला व्यवस्थित सांगतील.
Yes sir.
So चौदा मार्च किंवा second Thursday of March month हा दरवर्षी globally all over the world celebrate होतो किडनीबद्दल माहिती जगभरात पसरवण्यासाठी, किडनीच्या पेशंट्सबद्दल जगभरात इन्फॉर्मेशन, सपोर्ट सिस्टीम डेव्हलप करण्यासाठी. सो अशा वेळेस आपण सगळ्यांनी किडनी कशामुळे खराब होते याचं नॉलेज घ्यावं, त्याला वाचवण्यासाठी किंवा किडनी पेशंट्सना काय मदत लागते आणि ती कशी स्वरूपाने देता येईल या स्वरूपाची माहिती मिळवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करावेत. आमच्या हॉस्पिटलमध्ये चौदा अ, मार्चचा जो किडनी वर्ल्ड किडनी डेचा जो डे आहे तो आम्ही ॲज अ मंथ सेलिब्रेट करून जे पेशंटचे नातेवाईक येत आहेत त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या किडनी टेस्ट आणि ब्लड प्रेशर चेक करून आम्ही त्यांना अवेअर करण्याचा प्रयत्न करतो.